Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नाना पटोले यांचे वक्तव्य म्हणजे गिधाड वृत्तीचे, चंद्रशेखर बावनकुळे यांची लातूरात टीका. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अकोल्याचे भाजप खासदार संजय धोत्रे यांच्या व्हेंटिलेटरविषयी केलेल्या वक्तव्याचा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. नाना पटोले यांचे वक्तव्य म्हणजे गिधाड वृत्तीचे असल्याची टीका बावनकुळे यांनी लातूरमध्ये केली.
2-3 जागाचाच आता तिळा आहे. तिळा म्हणजे 10-12 मिनिटाची बैठक झाली तरी संपेल, पण एकत्रित बसून मला वाटतं त्यात काही फार आता किंतु परंतु नाही आहे.
कधी होईल पण फायनल?
एक 2 दिवसात होईल.
आणि सर, संजय राऊतांनी काल एक टीका केलेली आहे की 250च्या जवळपास जागा देशभरात बीजेपीला भेटतील.
235 235 जागा.
नितेश राणे त्यांचं उत्तर देतील.
बरं, आता हे संजय निरुपम तुमच्या काही संपर्कात आहेत का?
नाही, संजय निरुपम अजूनपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात नाही आणि शेवटी ते आता त्यांनी राजीनामा दिला आहे काँग्रेसचा. आम्ही त्यांना निश्चित विनंती करू महायुती म्हणून की मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला त्यांनी साथ द्यावी. त्यांच्या जीवनात त्यांनी आतापर्यंत जे काही लोक कमवले आहेत या सर्वांची साथ त्यांनी मोदीजींना द्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
मागच्या कालखंडात बरेच धक्कातंत्र भाजपनं काँग्रेसच्या मंडळींना पक्षात घेऊन दिलेले आहेत. तसं आमच्या अर्चनाताई पण पक्षामध्ये आलेले आहेत. आणखीन काही भविष्यामध्ये काय आहेत का?
धक्कातंत्राची गरजच नाही आहे. अर्चना पाटील जे असतील, निठुरी जे असतील आणि आज जे काही पक्षप्रवेश पुन्हा होतील, काही बूथवर असतील, काही शेवटी कुठलाही कार्यकर्ता असो, बूथचा असो की राज्यस्तराचा असो, अर्चनाताई पाटीलाला त्यांनी हे सांगितलं की मी मोदींच्या नेतृत्वातल्या भारताला, आणि त्यांनी स्पेसिफिक सांगितलं की मोदीजींनी महिलांना नारी शक्ती वंदनचा कायदा आणून देशाच्या संसदेमध्ये 192 महिलांना आणि महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये 288 पैकी 112 महिला आमदार, शेवटी महिलांना सत्तेची बरोबरीची संधी आणि सत्तेतून शेवटच्या माणसाचं कल्याण, सत्ता ही समाजाच्या शेवटच्या माणसाच्या कल्याणाचं साधन आहे. हा मोदींनी जो विचार केला महिलांचा, देशाला महिला राष्ट्रपती मिळाल्या, देशाला महिला अर्थमंत्री मिळाल्या, हे जे मोदींचं महिलाबद्दलचं जे अत्यंत महत्त्वाचं त्यांनी केलेलं कार्य आहे, अर्चना पाटील ही याच कार्याला अनुसरून भाजपमध्ये आल्या आहेत. मी नाना पटोलेची निंदा करतो त्यांच्या वक्तृत्वाची.
खरं तर गिधाड असतात, ते गिधाड असा वाट पाहत असतात की कोणी मृत्यू झाला की त्याच्या बॉडीवर आम्ही जाऊन पडू. नाना पटोलेचं कालचं म्हणणं हे जे आहे गिधाड प्रवृत्तीचं आहे. संजय धोत्रे यांनी 40 वर्ष समाजाच्या शेवटच्या माणसाचं कल्याण केलं आहे, सेवा केली आहे. सेवकाच्या रूपामध्ये संजय धोत्रे होते आणि आहेत. आणि मला असं वाटतं की त्यांच्या मरणाची वाट बघणे, त्यांना या पद्धतीने राजकारणाकरता खालचा स्तर गाठणे, आम्ही रोज संजय धोत्रेजी यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना 100 वर्ष आयुष्य लाभो अशी प्रार्थना करताना त्यांचे चाहता मोठा वर्ग आहे त्या लोकसभेमध्ये 7-7 वेळा निवडून दिला लोकांनी, त्यांच्याबद्दल असं बोलणं योग्य नाही आहे.
नाशिकच्या जागेबद्दल छगन भुजबळांचं आहे फिक्स?
मला वाटतं की एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा योग्य निर्णय घेतील. त्या दोघांनी निर्णय करायचा आहे आणि आमची त्यांना साथ आहे, योग्य निर्णय करतील.